प्रधानमंत्री किसान योजना 21वा हप्ता 2000 रुपये. नेमकं ही बातमी काय आहे, चला तर आता व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, INDIAN FAMOUS FARMER या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, ही बातमी खरी आहे का खोटी आहे आपण या थोडक्यात व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. देशभरातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. केंद्र सरकारने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना 2025 अंतर्गत 21व्या हप्त्याच्या वितरणाची तारीख जाहीर केली आहे. या हप्त्यात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट 2000ची रक्कम DBT मार्फत जमा केली जाणार आहे. सरकारचा उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य देऊन त्यांच्या उत्पन्नात स्थैर्य आणणे हा आहे. या योजनेचा लाभ फक्त त्या शेतकऱ्यांना मिळेल ज्यांनी योजनेत नोंदणी केली आहे. तसेच लाभ घेण्यासाठी eKYC प्रक्रिया पूर्ण करणे बंधनकारक आहे. केंद्र सरकारने शेतकऱ्यांच्या आर्थिक सहाय्यासाठी एक महत्त्वाची योजना सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना दरवर्षी एकूण 6000ची मदत दिली जाते. ही मदत 3 समान हप्त्यांमध्ये म्हणजेच प्रत्येक 2000च्या स्वरूपात दिली जाते. या रकमेमुळे शेतकऱ्यांना पीक उत्पादन, खत, बियाणे आणि शेतीसंबंधी इतर खर्च भागविण्यास मदत मिळते. ही योजना पूर्णतः केंद्र सरकारच्या निधीतून राबविली जाते. लाभार्थ्यांच्या खात्यात पैसे थेट प्रणालीद्वारे पाठविले जातात. या योजनेमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थैर्यात आणि शेतीच्या विकासात मोठा हातभार लागतो. केंद्र सरकारने अधिकृत माहिती दिली आहे की प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा 2025मधील 21वा हप्ता नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात वितरित केला जाणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना त्यांच्या खात्यात थेट आर्थिक मदत जमा केली जाईल. ज्यांनी आपले eKYC, आधार क्रमांक आणि बँक तपशील योग्यरित्या अद्ययावत केले आहेत त्यांना रक्कम वेळेवर मिळेल. मात्र ज्यांचे खाते आधारशी जोडलेले नाही किंवा माहिती अपूर्ण आहे त्यांचा हप्ता रोखला जाऊ शकतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आपल्या खात्याची पडताळणी करणे अत्यंत आवश्यक आहे. तसेच या योजनेअंतर्गत प्रत्येक पात्र शेतकऱ्याला दरवर्षी 6000ची आर्थिक मदत दिली जाते, जी 3 समान हप्त्यांमध्ये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. या योजनेचा मुख्य उद्देश शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवणे आणि शेतीसाठी लागणाऱ्या खर्चात आर्थिक सहाय्य करणे हा आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा बिचौलिया नसल्यामुळे संपूर्ण रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यात पोहोचते.
सरकारने ही योजना पारदर्शक पद्धतीने राबवून निधीचा अपव्यय रोखला आहे आणि शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा घडवून आणण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच योजनेसाठी पात्रता आणि कागदपत्रे. योजनेचा लाभ घेऊ इच्छित असाल तर काही अटींना पूर्ण करणे आवश्यक आहे. सर्वप्रथम अर्जदार हा भारतीय नागरिक आणि शेतकरी असावा लागेल. त्याच्याकडे शेतीसाठी आवश्यक जमीन असावी. अर्जदार कोणत्याही सरकारी नोकरीत किंवा पेन्शनधारक असू नये. या व्यतिरिक्त अर्जदाराकडे बँक खाते असणे आणि आधार कार्ड देखील असणे आवश्यक आहे. या अटींचे पालन करणाऱ्यांनाच या योजनेचा लाभ मिळू शकतो. त्यासाठी संबंधित कागदपत्रांची योग्य प्रामाणिकता सादर करणे महत्त्वाचे आहे. अर्ज प्रक्रियेतील सर्व अटींचे पालन करून पात्र शेतकऱ्यांना या योजनेचा फायदा होईल. PM किसान योजनेची नोंदणी प्रक्रिया. आधार कार्ड, बँक पासबुकची प्रत, जमीन नोंदी, खसरा खतौनी, मोबाईल नंबर आणि eKYC प्रमाणपत्र ही आवश्यक कागदपत्रे आहेत. आधार कार्ड हे तुमच्या ओळखीचे प्रमाणपत्र म्हणून काम करते. बँक पासबुकची प्रत तुमच्या खातीच्या माहितीची पुष्टी करते. तसेच खसरा खतौनी ही जमीन संबंधी माहिती देते, जी तुमच्या मालकीच्या जागेची सत्यता दर्शवते. मोबाईल नंबर अद्ययावत ठेवणे महत्त्वाचे आहे, कारण ते विविध सेवांसाठी वापरले जाते. eKYC प्रमाणपत्राद्वारे तुम्ही डिजिटल ओळख सिद्ध करू शकता. हे सर्व कागदपत्रे एकत्रितपणे तुमचं वैधता आणि सुरक्षिततेची खात्री देतात. सर्वप्रथम pmkisan.government.in या अधिकृत वेबसाईटवर जा आणि नवीन शेतकरी नोंदणी या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर आपला आधार क्रमांक आणि मोबाईल नंबर योग्यरित्या भरा. नंतर मागितलेली सर्व माहिती काळजीपूर्वक तपासून भरावी. बँक खाते तपशील आणि जमीन संबंधित माहिती सादर करा. अर्ज पूर्ण केल्यानंतर eKYC प्रक्रिया पूर्ण करा. यामुळे आपल्याला पेमेंटसाठी कोणत्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही. हे सर्व चरण पूर्ण केल्यावर आपला नोंदणी अर्ज यशस्वीरित्या सबमिट होईल. eKYC पूर्ण करणे अनिवार्य. <clears throat> PM kisan yojana 2025 अंतर्गत हप्ता मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना eKYC प्रक्रिया पूर्ण करणे अनिवार्य आहे. या प्रक्रियेविना कोणताही शेतकरी हप्त्यासाठी पात्र होणार नाही. शेतकऱ्यांना त्यांच्या नजीकच्या CSC केंद्रात जाऊन किंवा अधिकृत वेबसाईटवर जाऊन eKYC पूर्ण करता येईल. या प्रक्रियेसाठी आवश्यक असलेली सर्व माहिती आणि दस्तऐवज ऑनलाईन सुलभपणे सादर केली जाऊ शकतात.
शेतकऱ्यांना त्यांचा हप्ता वेळेवर मिळवण्यासाठी ही प्रक्रिया वेळेत पूर्ण करणे आवश्यक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी याबाबत आवश्यक ती खबरदारी घेणे महत्त्वाचे आहे. अधिकृत वेबसाईटवर हप्ता स्थिती तपासा. PM किसानच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन pmkisan.government.in या लिंकवर क्लिक करा. त्यानंतर लाभार्थी स्थिती बेनिफिशियरी स्टेटस पर्यायावर क्लिक करा. येथे तुम्हाला तुमचा आधार नंबर किंवा मोबाईल नंबर प्रविष्ट करावा लागेल. एकदा तुम्ही नंबर भरल्यानंतर तुमच्या स्क्रीनवर तुमचे नाव आणि पेमेंटची स्थिती दाखवली जाईल. यामुळे तुम्ही तुमच्या लाभाची माहिती सहजपणे मिळवू शकता. या प्रक्रियेद्वारे तुम्ही तुमच्या PM किसान योजनेअंतर्गत देयकाची तपशीलवार माहिती पाहू शकता. या सोयीचा लाभ घेऊन तुम्ही कोणत्याही वेळेस तुमची स्थिती तपासू शकता. PM kisan yojana 2025 शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि सहाय्यकारी योजना ठरली आहे. यामुळे लाखो शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळाले असून त्यांची स्थिती अधिक मजबूत झाली आहे. जर तुम्ही अजून eKYC पूर्ण केली नसेल तर लवकरच ती प्रक्रिया पूर्ण करा, जेणेकरून तुमचा 21वा हप्ता कोणत्याही अडचणीशिवाय तुमच्या खात्यात जमा होईल. सरकारचं उद्दिष्ट आहे की प्रत्येक शेतकरी आत्मनिर्भर आणि त्याला शेतीत येणाऱ्या विविध अडचणींना तोंड देताना मदत मिळावी. शेतकऱ्यांच्या विकासासाठी सरकार नेहमीच तत्पर आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही बातमी आपण जी आत्ता बघितली ती तुम्ही परत एकदा व्यवस्थितपणे चेक करून घ्या. काय चेक करायचं आहे तर eKYC कोणी केलेले नाही ते सगळ्यात प्रथम चेक करा, जेणेकरून जे पैसे तुमचे स्टॉप झालेले आहे ते तुम्हाला परत मिळू लागतील. किंवा ज्यांना ही माहिती नसेल, ज्यांच्याकडे मोबाईल नसेल अँड्रॉइड तुमच्यासारखा, तर त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. त्यांच्याकडे मोबाईलच नाही तर माहिती कशी पोहोचवायची, तर त्यांना सांगा, तोंडी सांगा. आणि असं करून तुम्ही एक सहकार्य करून एक सुजन नागरिक बना, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. भेटूया लवकरच शेतकरी मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.